संविधान जिंदाबाद, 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 संविधान जिंदाबाद. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. जिंदाबाद, जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. संविधानाचा सन्मान, संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय.
संविधानाचा सन्मान, संविधानाचा सन्मान.
हाच आमचा अभिमान, हाच आमचा अभिमान.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नाथा सावंत. मुस्लिम आरक्षण व संरक्षण पदयात्रा सोलापूर ते मुंबई मंत्रालय असा प्रवास करत ही यात्रा टेंभुर्णीमध्ये आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी पुष्पमाला अर्पण करून ही यात्रा पुढे जाते आणि त्या समाजाची काय मागणी आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं आरक्षण आरक्षण हे पाच टक्के मिळालं पाहिजे हे प्रमुख त्यांची मागणी आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, क्या उद्देश्य है आपका जो आप सोलापूर से मुंबई तक जा रहे हैं, आपका क्या उद्देश्य है?
मुस्लिम समाजावरती जे अन्याय अत्याचार होत आहे हे कुठं ना कुठं थांबणं हे गरजेचं आहे. आणि त्याच कारणाने मुस्लिम समाजाला आज मुस्लिम समाजाची आर हे बघा, मुस्लिम समाजात किती पाठीमागं आहे, मुस्लिम समाजावरती किती अन्याय अत्याचार होत आहे, हे कुठं ना कुठं थांबणं हे उद्देश आहे. मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण मिळावा ही आमची मागणी आहे. आणि जे मोहम्मद पैगंबर साहेबांवरती जे टीका टिप्पणी आज होत आहे, कुठलं पण संस्था असू दे, कुठलाही धर्मगुरू असू दे, ते अभ्यास न करता त्यांच्यावरती अपशब्द वापरतोय आणि ते अपशब्द वापरतोय, मुस्लिम भाव मुस्लिम लोकांची भावना दुखती आहे. आणि कुठलाही कुठलाही धर्म असू दे, कुठलाही जात असू दे, कुठल्याही धर्मावरती कोण जर टीका टिप्पणी करत असेल, आम्ही एक आमची मागणी एकच आहे की त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना पाच ते दहा वर्ष शिक्षा झाली पाहिजे आणि जामीन न देता. पहिल्यांदा तर मी म्हणतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वांनी सन्मान करायला पाहिजे. संविधानाचा सन्मान म्हणजे हाच आमचा अभिमान आहे, सर्वांची भूमिका असली पाहिजे. हे आपला देश जो चालतोय संविधानावरती चालतोय आणि सर्वांची भावना हे संविधानावरती जुडलेली आहे आणि सर्वांनी तिचा आदर आणि सन्मान केलाच पाहिजे. ते पदावरती असो किंवा नसो, पदावरती असलं म्हणलं तर ते संविधानाच्या ह्याच्यावरती शपथ घेऊन पदावरती बसलेले आहेत. सर्वांना आदर सन्मान करणं गरजेचं आहे.
काय सांगाल की साधारण तुम्ही आपण सोलापूर ते मुंबई असा मंत्रालय प्रवास करत आहात, किती दिवसाचा मुक्काम असणार आहे आणि किती दिवस लागतील जायला?
टोटल आमचा सव्वीस दिवसाचा प्रवास आहे.
अरे
आमचं जास्तीत जास्त सव्वीस तारखेपर्यंत आम्ही मुंबईला पोचू असे आमची हे आहे, निवेदन देणार आहे.
बर, किती लोक आहेत सध्या तुमच्यासोबत?
टोटल आमच्याबरोबर अकरा जण आहेत जे सोलापूरपासून निघाल्यात.
अकरा जण आहेत. हां,
ज्या ज्या गावात जातो तिथून आम्हाला स पाठिंबा मिळत आहे. तिथले नागरिक आमच्याबरोबर सामील होत आहे.
या पद्धतीने चालू आहे.
तुम्हाला काय वाटतं की आरक्षण मिळेल का?
मिळालंच पाहिजे. दोन हजार चौदा साली जो सच्चर समितीचा रिपोर्ट सामील झाला होता त्यावेळेस शैक्षणिक खात्यामध्ये पाच टक्के मुस्लिमांना आरक्षण दिलं होतं, पण चौदा साली ज्यावेळेस बी जे पी सरकार आलं त्याला दाबण्यात आलं होतं.
हां बर
तर आमची एकच इच्छा आहे की ते जे दाबलं गेलेलं आहे आरक्षण पाच टक्के मुस्लिमांना ते मिळून द्यावं.
हम्म, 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 हम्म.
आणि ज्या सर्व धर्माचे जे धर्मगुरू किंवा बाबासाहेब म्हणा यांचं जे अपशब्द वापरले जाते, विटंबना केली जाते, ते कुठं तर कुठं थांबलं पाहिजे.
हम्म.
त्यासाठी कडक ते कडक असं एक कायदा आणणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि जे वक्तव्य केलं ते खरंच त्या पदावर बसून कोणत्या व्यक्तीने करावं या लायकीचं नाही.
लय.
आम्ही पूर्ण आमच्या संघटनेतर्फे त्याचा निषेध करू.
या देशामध्ये सरकार कुठलं आहे, कोणाचं आहे याला काय महत्त्व नाही, पण जे संविधानाचा आदर करत नाही आहेत, ज्या संविधानाने त्यांना त्या खुर्चीवर बसवण्याचा हे दिलेला अधिकार दिलेला आहे, त्या संविधानाच्या आधारे त्या खुर्चीवर बसून जर संविधानाचा जर अपमान करत असतील तर त्यांना त्या खुर्चीवर बसण्याचा काही अधिकार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आज सगळीकडे बघितलं सर्व धर्मामध्ये सर्व धर्माच्याच भावना दाखवल्या जातात, कारण संविधान एक असं संविधान आहे की त्या संविधानाचा आणि त्या जातीचा काही संबंध नाही. सर्व धर्मीय सर्व धर्मांना घेऊन चालणारं हे भारत देशाचं एक संविधान आहे, लोकशाहीचा देश आहे. त्याच्यावरती जर टीका टिप्पणी करत असतील, प्रत्येक धर्माच्या धर्मगुरूवरती जर ते टीका टिप्पणी करत असतील तर त्यांचं ते एक लोकशाहीकडून हे कुठेतरी भारत देश आपला हुकुमशाहीकडे चाललेला आहे ते दाखवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि आमचा भारत देश हा लोकशाहीचा असल्यामुळे ते खपवून घेणार नाही आहे. प्रत्येकाला अभिमान, सगळ्यांना स्वातंत्र्य द्यावं आणि आपली खुर्ची जी आहे, ज्या लोकांनी तुम्हाला खुर्चीवर बसवलेलं त्या लोकांचा आणि ज्या संविधानामुळे त्या खुर्चीवर तुम्ही बसला त्या संविधानाचा आदर करावा, ही तेवढी अपेक्षा आहे आमची.
तर सगळीकडे बघितलं तर देशाबद्दल जर बोललो तर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असं ते आरक्षण केलेलं आहे.
आरक्षणामध्ये बिलकुल एकदम बरोबर आहे,
बरोबर आहे, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, पण परभणीमध्ये जी घटना घडली, संविधानाची प्रतिकृती पडली, देशामध्ये त्याचा हिंसा मोठ्या प्रमाणात झालं आणि परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात दंगल झाले, परंतु या दंगलखोराला भारताचं संविधान असताना या त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करू शकत नाहीये, याबद्दल काय सांगा?
बरोबर. शूटिंगला करू शकत नाहीत, कारण सरकार त्यांचे आहे. ते लोकशाहीच्या निवडणूक आल्यानंतर फक्त ते लोकशाहीना लोकांना सांगतात की मतदार राजा जागा हो आणि आम्हाला खुर्चीवरती बसव. एकदा खुर्चीवर बसवलं की मतदार राजांचं, त्या संविधानाचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, पैगंबर, त्यांना काही कुठल्याही धर्मगुरूचं घेणं देणं नाही आहे. कारण मेरा देश मेरी हुकूमत हे त्यांचा प्रकार चाललेला आहे. मेरा देश मेरा संविधान हे जनता म्हणती, ते म्हणतात मेरा देश और मेरी हुकूमत है, जो मैं बोलूंगा वो कायदा होना चाहिए, असं त्या लोकांचं वाक्य आहे. याला कुठेतरी थांबवलं पाहिजे. हिटलरशाहीचं राज्य आपल्या याच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहेत, ते थांबवण्यासाठी आम्ही पायी दौरा करून त्यांचा आमच्या आरक्षणाच्या मागण्या असतील किंवा प्रत्येक धर्माच्या धर्मगुरूवरती अपमानजनक शब्द होणारे काय हे असतील आणि आपल्या संविधानाचा जर अपमान होत असेल, अपमानजनक शब्द करत असतील, ते हटवण्यासाठी त्यांना एक निवेदन देण्यासाठी आम्ही इथून पायी चाललेलो आहोत.
साहेब काय सांगाल, ह्या सोलापूरला जी पदयात्रा निघाली आहे मुस्लिम आरक्षण संदर्भात आरक्षणाला आरक्षण मिळू शकेल का?
मोहम्मद पैगंबरचं वाक्य आहे, कुराणमध्ये असं लिहिलेलं आहे की मुस्लिमांनी मुस्लिमांना साथ दिली पाहिजे.
थोडा इधर घुमा, इधर घुमा थोडा. हां. हम्म.
या देशामध्ये S C, S T, O B C, N T, P G N T, minority हे एक मुज मुस्लिम मुस्लिम लोक आहेत आणि या समस्याचं मूळ कारण ई व्ही एम मशीन आहे.
हम्म. हम्म.
खरं तर संपूर्ण देशभरामध्ये ई व्ही एमच्या विरोधामध्ये वातावरण आहे. ई व्ही एम ही आजची मनुस्मृती आहे. जोपर्यंत बहुजन समाज ई व्ही एमला गाडत नाही तोपर्यंत कुठल्याही समाजाच्या समस्या सुटणार नाहीत.
हम्म.
ई व्ही एममधून फ्री, फेअर आणि ट्रान्सपरन्सी इलेक्शन होत नाही, त्यामुळे ही लोकं तिथं जाऊन मज्जाव करतात. तुमच्या मताची गरज त्यांना नाही. सध्या देशामध्ये लोकशाही नाही असं आमचं म्हणणं आहे.
हात खाली थोडं. हां, बरं. त्यांना सपोर्ट आपल्या काय माध्यमातून
आम्ही या आमची एक घोषणा आहे, मुस्लिम हमारा भाई है, बामन साला कसाई है. बामसेफची घोषणा आहे ती.
खाली घ्या.
हे परिवर्तनाचे जे वातावरण आहे ही बामसेफ संघटन करत आहे. बामसेफनं देशामध्ये संपूर्ण जागृती केलेली आहे आणि S C, S T, O B C, N T, V G N T, minority ही जो जोपर्यंत लोक एकत्र येत नाहीत तोपर्यंत कुठल्याही समाजाची समस्या सुटत नाही.
हम्म.
आणि ई व्ही एम मशीनला गाडल्याशिवाय, ई व्ही एम मशीनची जाग जागृती झाल्याशिवाय या देशामध्ये कुठल्याच माणसाची समस्या सुटत नाही. त्यांना माहीत आहे, त्यांना माहीत आहे
हम्म. हम्म.
की आपण लोकशाहीमधून निवडून आलेलो नसून ई व्ही एमच्या माध्यमातून निवडून आलेले प्रतिनिधी आहे.
मग आता हे सोलापूरला जे पदयात्रा आली याला आपला बामसेफचा सपोर्ट असणार आहे का?
बामसेफ सपोर्ट आम्ही आहे, आहे बा सपोर्ट आहे. त्यांनी आम्ही त्यांना लेटर पॅड देऊ, बाबा आमचं तुम्हाला जाहीर समर्थन. तेच काय त्याला.
तर अशा पद्धतीनं सोलापूर ते मुंबई जे आहे ते मुस्लिम आरक्षण व संरक्षण पदयात्रा हे सोलापूरपासून मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे आणि या ठिकाणी खरं त्यांना न्याय मिळेल का, न्याय मागायचा तरी कोणाकडे, न्यायदेवता जर भक्कम असेल किंवा राज्यकर्ते जर भक्कम असेल तर नक्कीच न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी कॅमेरामनसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.